नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या साध्या भोळ्या व्लॉगमध्ये. वाजव नको रे. तर चला, तर आम्हाला जाणार होतं सकाळी सकाळी आमच्या भावाला चप्पल घ्यायला.
हे रे
तर आम्ही धकलो डायरेक्ट आपली धनू काढली, डायरेक्ट आम्ही तिघ जण तिच्यावर बसलो डायरेक्ट चपलाच्या दुकानात. चपलाच्या दुकानात गेलं गेलं ते चपला पाहायला लागले. मग आपलं काय, आपलं हेच साधं बोल. मग त्याला पटली वाटते एक चप्पल. मग ते काय चपलीचा सौदा करायला लागले, काय कमी जास्त करत होते.
हा 200 दिले मी इथूनच तुमचे पप्पा होते ते.
मग काय 200 रुपयात देऊन दिले वाटतं त्याने चप्पल. काहीतरी कसं रेग्युलरचे गिऱ्हाईक त्याला वाटलं कसं कंटिन्यू आहे त्या म्हणलं.
200 दे 200ला.
तर घेतली आता आम्ही चप्पल.
फायनली बर, याच्यावर चहा झाली पाहिजे.
आधीच म्हणणं की चहा झाली पाहिजे म्हणून. मग काय आपली धनुकाडी डायरेक्ट गल्ली गल्ली ना डायरेक्ट मंत्रालय अमृत तुल्यावर डायरेक्ट चप्पल गेलो ती चपलीची पार्टी. मग काय पिलिंग चहा घेतली. तर मित्रांनो, रील स्टार ओळखत असाल ना, बोलाव एखादा शब्द.
तर मित्रांनो, आम्ही आलो. हे केस आहे ना, लहान लेकरं डचकत होती. मी एका जत्रात गेलो तर पोरं, लहान लहान पोरं पाहून मला रडायला लागले. त्यामुळे मला आता केसात काही काही इलाज करावा लागेल. त्यासाठी इथं मी हेअर सलून आलो भाऊ सोबत.
तर चला भेटू पुढे गेल्यावर. तर मित्रांनो, आम्ही तिघे आता चाललो तो व्हिडिओ काढायला. मस्त जाऊ म्हणलं एकदम डोंगरात मोकळ्या ठिकाणी. रमेश भाऊ सुरडकर गेलो होते आपल्याला भेटायला. तर मग भाऊ येले तर व्हिडिओ काढायला जाऊ. तर मित्रांनो, आम्ही आलतो आता रमेश भाऊ सोबत काढायला व्हिडिओ. तर आम्ही आता काढतो व्हिडिओ, तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, तर आता आम्ही व्हिडिओ काढले, तर आम्ही आता जात आहे पुढं घरी.
घरी.
आम्ही जवळ घरी चाललो गाडीवर, तर तुम्ही लाईक फॉलो करून ते चॅनलला करून टाका सबस्क्राईब.
सबस्क्रायबर.
हा, चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.